Vande Maharashtra TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
ब्रेकिंग न्यूज. नर्मदा परिक्रमा पूर्ण करुण आल्याबद्दल धांद्री गावात भव्य स्वागत सोहळा. धांद्री येथील हरिभक्त परायण दिलीप दशरथ सूर्यवंशी हे 97 दिवसांची नर्मदा परिक्रमा पूर्ण करून गावी परत येताच धांद्री गावात टाळ मृदुंगाच्या गजरात भव्य मिरवणूक काढून राम मंदिरात प्रवचन कथा आयोजन करण्यात आली. येथे हरिभक्त परायण लालचंद महाराज आघार यांचे प्रवचन सेवा झाली. नंतर लहान मुलीचे पूजन, कन्या पूजन सोहळा संपन्न होऊन नर्मदा मातेची आरती घेण्यात आली. या सोहळ्याला दिलीप सूर्यवंशी समवेत परिक्रमा केलेले नानाजी सावंत, सखुबाई नानाजी साहेबराव हिरे यांचाही यावेळी स्वागत करण्यात आले. यावेळी महाप्रसादाचंही आयोजन करण्यात आलं होतं. कार्यक्रमाचं आयोजन गजू दिलीप सूर्यवंशी मित्रमंडळ तर नियोजन श्रीराम मंदिर समिती व भजनी मंडळ ग्रामस्थ यांच्या उपस्थितीत भव्य दिव्य आगळा वेगळा सोहळा संपन्न झाला. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी अरुणदादा शिरोळे, बागलाण.
म्हणून मी माझं भाग्य समजतो की मैंने कदाचित मैयाला आपल्याला बोलायचं असेल आणि म्हणून या कार्यक्रमाच्या निमित्ताने मैया आपल्याकडून ही मुहूर्तमेढ करून घेत आहे. मी माझं भाग्य समजतो की असले कार्यक्रम मैया ह्या कुमारी कन्या म्हणून त्यांचं वर्णन. सगळ्या महाराष्ट्रातून जेवढे नद्या आहेत भारतातून, तेवढ्या नद्यांमध्ये नर्मदा मैया ही सगळ्यात श्रेष्ठ आहे. त्याला कारण आहे, मी प्रवचनातून ते वर्णन करणारच आहे, परंतु मला ही प्रस्तावनेमध्ये की थोडंसं बोलायचं आहे की आपल्या भजन मंडळाने, नाही तर काय होतं काही वेळेस परिक्रमा मैयाची करतो आणि बँड लावला जातो, असल्या गोष्टी चालत नाही. हे जे कर्कश वाद्य, राजस वाद्य, हे काही ह्या कार्यक्रमाला चालत नाही. इथं फक्त लावणी मृदंग सोटी टाळ घोष शिव ब्रह्मरस आवडे, आणि त्यांच्याकडे हे ब्रह्मरसाचं जे कमंडल भरून आणलं ना, या ब्रह्मरसाच्या कमंडलमधून तुमच्या संपूर्ण नगरीला एक त्याचा आस्वाद किंवा त्यांचा एक एक परमाणू हा तुमच्यासाठी भाग्याचं कारण आहे आणि ते अर्पण करणार आहे. आणि मी माझं भाग्य समजतो की मैयाचं जल ज्यांनी 4 महिने तिथं परिश्रम घेऊन आणि मैयाच्या काठाकाठाने अनेक संकटाला तोंड देऊन इथपर्यंत जे मैयाचं जल आपल्यापर्यंत पोहोचवलं, हे आपलं भाग्य समजायचं. कारण वडील
ओम जय जगदानंदे।
देवी नाद तुम वरदाय, अभिनव पदचंडे, अभिनव पदचंडे, सुर नर मुनि जन सेवक, सुर नर मुनि जन सेवक, नारद पदवंदे. ओम जय जगदानंदे देवी तुम भगवान वीणा वाजंते, वीणा वाजंते, झुमकत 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 जननन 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 रमते राजंते. ओम जय जगदानंदे देवी बाजत सार मृदंगा सुरमंदर रमते, सुरमंदर रमते, सुनिता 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 सुरनर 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 रमते सुरवंते. ओम जय जगदानंदे देवी सकल भुवन पर आप विराज आनंदे, आनंदे. गावत गंगा शंकर देवत रेवा शंकर तुम भव वेदंते. ओम जय जगदानंदे मयजी के कंचन काल विराज अमर कपुरवासे, अमर कपुरवासे, अमर कोटि ओम जय जगदानंदे मयाजी की आरती कोई गावे, स्वामी जपत हरि हर स्वामी मन मंचित फल पावे. ओम जय जगदानंदे, ओम जय जगदानंदे, ओम जय ब्रह्मा हरि हर शंकर देवा शिव शंकर गुरुदेवानंदे. ओम जय जगदानंदे.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.